चांगली क्वालिटी रोहित क्वालिटी बघा क्वालिटी क्वालिटी हे बघा हे जुनं आहे हे जुनं आहे हे बघा हे नवीन आहे ही नवीन क्वालिटी बघा हे नवीन नाही त्याला पाठवतो त्याला त्याचा ड्रेस शिवून पाठवतो <laughs> आणि इथं आम्हाला म्हणतात काय तुम्ही कपडे घाला तुम्हाला युनिफॉर्म आम्हाला युनिफॉर्म शिवाय त्याचा काय फरक पडत नाही पण आमचं म्हणणं आहे सामान्य कुटुंबातल्या मुला मुलींना खऱ्या अर्थाने कॉटनचे चांगल्या क्वालिटीचे कपडे द्यायला आपल्याला काय होतं अध्यक्ष कॉटनचे कपडे घालतात आम्ही म्हणत होतो कॉटन थोडंसं महाग आहे आता हे पॉलिएस्टर आणि हे कॉटन कॉटन हे थोडसं महाग आहे त्याच्यात ते काय म्हणले एकदम ए वन क्वालिटीचे आम्ही आधीपासून म्हणतोय की ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही काम दिले ते महाराष्ट्रातला कॉटन कॉटन सोडा पॉलिएस्टर आहे जर त्या माणसाचं जर फॅक्टरी महाराष्ट्रात असली असती तर आपल्या या शेतकऱ्याकडे कॉटन घेऊन कॉटनचे कपडे जर मुलांना मिळाले असते त्याचा फायदा झाला असता अध्यक्ष मोदय हो सगळं कापड हे गुजरातमधन त्या ठिकाणी आणलं गेलं की बहीण ही योजना अतिशय चांगली योजना आहे त्याच्यासाठी दहा हजार कोटी दिले गेले अध्यक्ष मोदय हो आपल्याला माहिती किती महिना महिला असणार आहेत गुन्हिले किती रुपये मग सेहेचाळीस हजार कोटी रुपये लागणार असतील तर तुम्ही दहा हजार कोटीच तिथं दिले दिलेत असं समजायचं अर्थसंकल्पावर बोलताना रोहित पवारांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची चांगलीच कोंडी केली काल एकनाथ शिंदे यांनी शाळेच्या गणवेशावरून रोहित पवारांवर टीका केली होती शिंदे म्हणाले होते शाळेच्या गणवेशांची क्वालिटी एक नंबर आहे वाटलं तर रोहित पवारांना मी एक ड्रेस शिवून पाठवतो आणि त्यांनी तो घालून यावा त्यावर आज रोहित पवार म्हणाले आम्हाला गणवेश शिवून द्यायची गरज नाही तुम्ही फक्त एवढं सांगा गणवेश बनवते ती कंपनी आमच्या महाराष्ट्रात का नाही ती कंपनी जर महाराष्ट्रात असती तर आमच्या शेतकऱ्यांचा भरपूर फायदा झाला असता असं म्हणत शिंदेंवर जोरदार निशाणा साधला तसेच लाडकी बहीण योजनेवरून रोहित पवारांनी अजित पवारांचा चांगला समाचार घेतलाय तर काय आहे संपूर्ण प्रकरण पुढे व्हिडिओमध्ये बघूया अर्थसंकल्पावरील चर्चा माननीय सदस्य रोहित पवार काल वाचलेली अध्यक्ष मोदय तरी द्या अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी अर्थसंकल्प वर बोलण्यासाठी इथे उभा आहे अध्यक्ष महोदय असं म्हणलं जात की भीती योग्य नसते पण अध्यक्ष महोदय या बजेटचं निरीक्षण या बजेटचं जर निरीक्षण आपण केलं या बजेटचं निरीक्षण जर आपण केलं लोकांशी आपण चर्चा केली तर कुठंतरी असं आपल्याला जाणवतंय अध्यक्ष महोदय मला बोलत आहे अध्यक्ष महोदय रोहित आपण बोला बोला आपण अध्य अध्य माझं बोलणं झालं ताई बोला आवडसाहेब त्यांना संधी दिली होती होती मागच्या लक्ष दिला उद्या उद्या पवार साहेब बोल बोल अध्यक्ष महोदय मी अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी इथं उभा आहे अध्यक्ष महोदय ताई आता असं आता आता ताई तुम्ही जिऊन्या तोपर्यंत ताई जीवन्या जीवन्या असं म्हणलं जात की भीती योग्य नसते पण अध्यक्ष महोदय या अर्थसंकल्पाचं निरीक्षण आपण जर केलं सामान्य लोकांशी आपण जर बोललो तर हा अर्थसंकल्प बघितल्यानंतर असं कुठेतरी म्हणावं लागेल की दर कभी कभार अच्छा भी होता है अध्यक्ष महोदय जे आम्ही निरीक्षण केलं आणि लोकांशी बोललो त्याच्यामधल्या काही गोष्ट आम्ही इथं बोलेल याच्यामध्ये कुठेही कुठलाही राजकीय हेतूमध्ये हेतू हे मनामध्ये ठेवून आम्ही बोलतोय असं नाही अध्यक्ष महोदय अजितदादांचं भाषण मी ऐकत होतो अजितदादा मोठे नेते त्यांचा अभ्यास या विषयाच्या बाबतीत खूप चांगला आहे त्यांनी सांगितलं हा त्यांचा दहावा अर्थसंकल्प आहे अध्यक्ष महोदय हा त्यांचा दहावा अर्थसंकल्प असताना सुद्धा त्यांनी एका चांगल्या योजनेचं चा, योजनेला सोलार प्लांट आणि याची एक गोष्ट इथं जाहीर केली ते म्हणजे जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजना अध्यक्ष महोदय अनेक लोकांचं मत होतं हे थोडंसं पाच दहा वर्ष पूर्वी झालं असतं तर कदाचित तिथं असताना लोकांना त्याचा फायदा झाला असता पण या विषयाचं मी स्वागत करतो नक्कीच येत्या काळामध्ये तिथे असणारी जी जनता आहे जी बेचाळीस गावाची आणि पुरंदरचा काही भाग त्यांना या योजनेचा फायदा होईल अध्यक्ष महोदय नागपूर साऊथ वेस्ट मध्ये आपण जर बघितलं तर एक फार मोठे नेते गेल्या वेळेस तिथं खासदार झाले होते मंत्री झाले होते गेल्या वेळेस त्यांची लीड त्या नागपूर साऊथ ची साठ हजाराची लीड होती आता ती तीस हजारावर आलेली अध्यक्ष मोदय हो कल्याणमध्ये सुद्धा तिथे असणारे जे खासदार आहेत गेल्या वेळेसच्या लीडला जर कम्पेअर केलं जर तुलना केली तर आत्ता त्यांची लीड चाळीस टक्केले कमी झालेली आपण बघू शकतो हो अध्यक्ष मोदय महाविकास आघाडीचे एकतीस खासदार निवडून आले पैशाचा वापर गुंडांचा वापर दबाव तंत्राचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणात या इलेक्शन मध्ये केला गेला हे सगळं असताना सुद्धा मी भारताबद्दल महाराष्ट्राबद्दल बोलतो बद्दल बोलत नाही कृपा आम्हाला बोलू द्या अध्यक्ष महोदय तरी सरकारमध्ये असणारे जे नेते जे कुणी धोरण करणारे आहेत ते खऱ्या अर्थाने इलेक्शनचा रिझल्ट बघितल्यामुळे घाबरलेत असं आपल्याला म्हणावं हो लागेल आणि मग त्या भीतीतून हे बजेट कुठेतरी पुढं आलेलं आहे अध्यक्ष महोदय इथं अनेक नेत्यांनी या बजेटचं क्रेडिट घेतलं पण खऱ्या अर्थाने या बजेटचं क्रेडिट जर कोणाला घ्यायचं असेल ते सुद्धा ठराविक योजनेला तर ते सामान्य स्वाभिमानी लोकांना खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना द्यावं लागेल ज्यांनी लोकसभेमध्ये योग्य असा निर्णय त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिला अध्यक्ष महोदय याच्यामध्ये जी पहिली योजना आहे विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याची खरंच स्वागत करण्यासारखी आहे मुलींना शिक्षण हे मोफत दिलं जाईल त्यासाठी दोन हजार कोटी रुपये हा खर्च सरकारकडनं केला जाईल पण अजूनपर्यंत या योजनेला एक रुपयाची तरतूद सुद्धा त्या ठिकाणी अध्यक्ष मोदी हो केली गेली नाही त्याच्यामध्ये अटी काय असतील काय शेवटी काही नेत्यांना तटी फार आवडतात तर येत्या काळामध्ये त्याच्यामध्ये काय काय कंडिशन टाकले जातील हे बघाव्या लागतील मी सरकारला विनंती करतो की कुठल्याही अटी न टाकता सामान्य मुलींना त्या ठिकाणी मदत कशी होईल यासाठी हे दोन हजार कोटीचा वापर तिथे केला गेला पाहिजे याच्यामध्ये मेडिकल एज्युकेशन घेतलं काय इंजिनिअरिंग घेतलं काय याच्यामध्ये सुद्धा स्पष्टीकरण खऱ्या अर्थाने देण्याची जरूरत आहे अध्यक्ष महोदय आपण जर मुलांचा समावेश समावेश या योजनेमध्ये केला तर आपल्याला पाच हजार कोटी अतिरिक्त लागणार आहे सरकार कदाचित म्हणेल पैसा नाही अध्यक्ष महोदय अँब्युलन्स कॉन्ट्रॅक्ट मध्ये जे काही अफडातफड त्या ठिकाणी झालेली ती जर कॅन्सल झाला कॉन्ट्रॅक्ट त्यातच अचानक पाच हजार कोटी हे सरकारला मिळू शकतात त्यामुळे विनंती आहे की मुलांना मुलांचा सुद्धा समाविष्ट याच्यामध्ये अध्यक्ष महोदय व्हावा पी एच डी असेल ओबीसी एस सी स्कॉलरशिप्स असतील याच्यामध्ये बऱ्याच काही वेळेस लेट होतं त्यामुळे याला भरपूर निधी देण्याची जरूरत आहे त्याच्यामध्ये कुठेही येई स्कॉलरशिप नाही तर मदत मिळण्यामध्ये उशीर झाला नाही पाहिजे अध्यक्ष महोदय गॅस सिलेंडर तीन दिले जाणार आहेत मी अभिनंदन करतो या सरकारचं की त्यांनी मान्य केलं मोदी साहेबांच्या या केंद्रातल्या सरकारमध्ये सिलेंडर सामान्य लोकांना परवडत नाही म्हणून राज्य सरकारलीच तीन सिलेंडर तिथं बी पी एल आणि काही घटकांना त्या ठिकाणी ते, ते देत आहेत चांगली गोष्ट आहे पण त्याच्यामध्ये सुद्धा कुठेही अटीतटी नसावेत याची दक्षता खऱ्या अर्थाने घेतली पाहिजे अध्यक्ष मध्ये या कुठल्याही योजनेला तरतूद तिथं केली गेली नाही असं होऊ नये पुढच्या पंधरा दिवसात वीस दिवसात तुम्ही रजिस्ट्रेशन करा तहसीलदारला भेटा या अधिकाऱ्याला भेटा त्या अधिकाऱ्याला भेटा आणि मग नावं तुम्ही नोंदून घ्या आणि मग नावं नोंदल्यानंतर इलेक्शनच्या काळामध्ये कदाचित ते असं म्हणतील आमचं जर सरकार आलं तरच आम्ही देऊ नाही तर देणार नाही त्यामुळे कुठेतरी पैसा तरी तिथं कुठेतरी दिला पाहिजे अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये लाडकी बहीण ही योजना अतिशय चांगली योजना आहे त्याच्यासाठी दहा हजार कोटी, कोटी दिले गेले अध्यक्ष महोदय आपल्याला माहिती किती महिना महिला असणार आहेत गुणिले किती रुपये मग सेहेचाळीस हजार कोटी रुपये लागणार असतील तर तुम्ही दहा हजार कोटी तिथं काय दिलेत मग असं समजायचं का चार महिने फक्त आपल्याला या योजनेचा फायदा तिथे असणाऱ्या महिलांना द्यायचा आणि मग चार महिने तो अध्यक्ष महोदय बरंच बोलायचं आता शिक्त सुरुवात झाली अध्यक्ष महोदय काल ता, ता, पाच तास थांबलो आज परत आलेलो आहे परत तीन एक दोन तास तुम्ही वाढून द्या अध्यक्ष महोदय आता महत्वाचे मुद्दे अध्यक्ष महोदय याच्यामध्ये याच्यामध्ये आमचं असं मत आहे की याच्यामध्ये पूर्णपणे जी शेहेचाळीस हजार कोटीची तरतूद करायला पाहिजे ती तरतूद त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कुठेतरी झाली पाहिजे खरंतर अजितदादांचं आणि ने, नेत्यांचं मी अभिनंदन करतो त्याच्यामध्ये अनेक त्रुटी होत्या त्या त्या तीन त्रुटी त्यांनी काल या मान्य केल्या आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती सुद्धा अध्यक्ष मोदय हो तिथे केलेली आपण सर्वजण बघू शकतो अध्यक्ष मोदय हो पण पंधराशे रुपये प्रति महिना एखाद्या महिलेला पैसे दिले खऱ्या अर्थाने ती महिला आनंदी होणार आहे का अध्यक्ष हो मोदय मग पंधराशे रुपये द्यायचे आणि आपण बोलून मोकळं व्हायचं हो असं परिस्थिती अध्यक्ष मोदय आहे का अध्यक्ष मोदय या देशामध्ये महिला कुणी वकील आहे कुणी शिक्षिका आहे कुणी आमदार आहे कुणी जिल्हा परिषद सदस्य आहे कुणी व्यावसायिक आहे कुणी धुनं भांडी करणारी एखादी महिला आहे शेतकरी आहे कष्टकरी आहे पण शेवटी तेव्हा त्या सर्व जेव्हा घरी जातात त्या गृहिणी असतात त्यामुळे घरामध्ये जो खर्च असतो तो त्यांना माहीत असतो खऱ्या अर्थाने आज महिला कुठल्या कारणांमुळे आज अडचणीत आहे नाहीतर त्यांचा महागाईचा जो अडचण आहे ती खूप मोठी अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर याच्यामध्ये जीएसटी हा साखर चहा पावडर वर पाच टक्के जीएसटी आहे सिलेंडर वर पाच टक्के मसाले तेल पाच टक्के अगरबत्ती देवाला तरी सोडायला पाहिजे पाच टक्के छत्री मोबाईल बारा टक्के अध्यक्ष महोदय हे सामान्य लोकांच्या विषय आपल्या राज्यातून कुणीतरी प्रतिनिधित्व करून दिल्लीला जाऊन तिथे जीएसटी काउन्सिलची जी बैठक असते त्याच्यामध्ये या बाबतीतली अध्यक्ष मोदय हो चर्चा व्हायला पाहिजे होती त्यामुळे आपल्या महिलांना खऱ्या अर्थाने आनंदी करायचा असेल तर हा जो अतिरिक्त खर्च या महिलांचा तिथे होतो याच्यात अध्यक्ष अजून बरेच संख्या खूप बोलू द्या ना अध्यक्ष महोदय बोलू द्या घ्या लवकर अध्यक्ष महोदय कुठेतरी आपल्याला काम करायची जरूरत आहे अध्यक्ष महोदय जेव्हा आठशे किलोमीटर युवा संघर्ष यात्रेमध्ये मी चालत होतो त्यावेळेस गोरगाबाई नावाची एक महिला तिथं भेटली तिने तिच्या मुलाला बिना दुना बिना दुधाचा चहा तिथं दिला होता आणि पाव दिला होता का कारण का दूध परवडत नाही अध्यक्ष मध्ये खऱ्या अर्थाने सरकार म्हणून आपल्याला या विषयावर काम करण्याची आहे रुपये आपण जेव्हा घेऊन जातो पूर्वी हजार रुपयामध्ये दोन पिशव्याचा बाजार आपल्याला मिळत होता अध्यक्ष मोदय आज हजार रुपयामध्ये आपल्याला अर्ध्या पिशवीचा बाजार सुद्धा मिळत नाही आणि त्याच्यात आपण बघितलं हजार रुपयावर शंभर रुपये जीएसटी आपण राज्य आणि केंद्र सरकारला अध्यक्ष मोदय तिथं देत असतो अध्यक्ष मोदय खऱ्या अर्थाने आपल्या बहिणीला नाही तर मुख्यमंत्री साहेबांच्या नाही तर सगळ्यांच्याच बहिणीला आनंद द्यायचा असेल तर त्या बहिणीचा मुलगा नाही तर मुलगी ज्यांनी डिग्री घेतली आहे पोस्ट ग्रॅज्युएट झाले पण नोकरी मिळत नाही त्यांना जर आपण नोकरी दिली तर कदाचित पंधराशे रुपये सोडा वीस पंचवीस हजार रुपये जे हातामध्ये येणार त्याचं जास्त महत्त्व आहे अध्यक्ष मोदय आणि त्याच्यावर खऱ्या अर्थाने आपल्याला काम करण्याची जरूरत आहे अध्यक्ष महोदय आमचं एक मत आहे की आज जर आपण परिस्थिती बघितली तर शंभर बेरोजगार असतील तर त्र्याऐंशी टक्के बेरोजगार हे युवा आहेत त्यामुळे इंडस्ट्रीयल पॉलिसीवर आपल्याला काम करण्याची जरूरत आहे अध्यक्ष महोदय जे प्रोजेक्ट गुजरातमध्ये गेलेले आहेत ते परत आपल्यापर्यंत कसे येतील याचा एक विचार करण्याची जरूरत आहे कारण आता असे अनेक मुलं मुली आहेत जे कोणाचे तरी भाऊ आहेत कोणाचे पती आहेत कोणाचा तरी मुलगा आहे आणि अशा आईला बहिणीला जर खऱ्या अर्थाने आपल्याला आनंदी करायचा असेल तर या मुला मुलींना आपल्याला हाताला काम द्यावं लागेल ला आणि पाच नोकऱ्या ज्या गुजरातला गेल्या त्या परत कशा येतील याचा खऱ्या अर्थाने आपल्याला विचार करण्याची जरूरत आहे अध्यक्ष महोदय अनेक महिलांना आज जी स्पर्धा परीक्षेची फी द्यावी लागते हजार रुपये ती परवडत नाही आणि त्यासाठी काही महिलांनी तर त्यांचं मंगळसूत्र सुद्धा त्या ठिकाणी विकलेलं आहे अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने त्या आईला जर आपल्याला आनंदी करायचा असेल तर ती हजार रुपयाची फी कुठेतरी कमी केली पाहिजे नाही तर राजस्थानच्या याच्यावर जे सहाशे रुपयाची पॉलिसी ती आपल्या राज्यामध्ये आणली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय आम्हाला बोलू द्या बोलायला मिळत नाही पाच सात मिनिट अध्यक्ष महोदय पेपर फुटीच्या बाबतीत सुद्धा एखादी आई कष्ट करून आपल्या मुलाला मुलीला त्या ठिकाणी शिकवत असते क्लासचा खर्च करते आणि आता पेपर द्यायची वेळ येते पेपर फुटतो आमचं नेहमी नेहमी म्हणणं आलं की पेपर फुटीचा कायदा खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये आला बैल तो आणला जात नाही जशी काच फुटते आणि चुरा होतो तसं या गरीब महिलांचा नाही तर मुला मुलींचा त्या स्वप्नाचा चुरा तिथं अध्यक्ष मोदय होतोय त्यामुळे खऱ्या अर्थाने जर एखाद्या बहिणीला आनंदी करायचा असेल तर हा पेपर फुटीचा कायदा सुद्धा या महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर कसा होईल यासाठी आपल्याला विचार करण्याची जरूरत आहे पस्तीस लाख विद्यार्थी ही स्पर्धा परीक्षा अध्यक्ष मोदय देतात मग गेल्या दोन दिवसापासून फेक नरेटिव्ह फेक नरेटिव्ह बोललं जातं अध्यक्ष मोदय रिअल नरेटिव्ह आहे की या मुला मुलींना खऱ्या अर्थाने अडचणीत ती सोडण्याची जरूरत आहे अध्यक्ष मोदय याच्याच बरोबर खर तर मला इथं मगाशी आपले जे उद्योग मंत्री होते त्यांना सांगायचे माझ्या मतदारसंघामध्ये एम आय डी सी यावी यासाठी मी प्रयत्न केले अध्यक्ष महोदय तिथे असणाऱ्या त्यांच्या ज्या बहिणी आहेत मुख्यमंत्र्यांच्या बहिणी माझ्या मतदारसंघातल्या आहेत त्यांची अपेक्षा होती की माझ्या मतदारसंघामध्ये एम आय डी सी यावी आणि त्यांची जी मुलं पुणे मुंबईसारख्या ठिकाणी लांब राहतात आपल्या पालकांपासून लांब राहतात त्यांना परत एकदा मतदारसंघामध्ये येऊन काम करण्याची संधी तिथं मिळावी आणि घराच्या जवळच त्यांनी काम करावं या हेतूतून मतदारसंघामध्ये एम आय डी सी व्हावी यासाठी मी प्रयत्न अध्यक्ष महोदय करत होतो पण मग माझ्या मतदारसंघातल्या ज्या त्यांच्या बहिणी आहेत ज्या आपल्या बहिणी आहेत त्यांचा आनंदाचा विचार कुणी तिथे केला नाही आणि माझी एम त्या ठिकाणी स्थगित केली आणि जी नवीन एम सी केली असं ते म्हणतात सगळी फॉरेस्ट एरियावर केलेली आहे फॉरेस्ट मध्ये साधं घर आपल्याला बांधता येत नाही अध्यक्ष हो मोदय मग हे फसवा फसवीचं जे राजकारण आहे त्याच्यामुळे जे ज्या महिला खऱ्या अर्थाने आनंद व्हायला हो पाहिजे त्यांना आज कुठे दुःख होत आहे तर त्यांच्या आनंदाच्या बद्दल अध्यक्ष महोदय कधी आपण विचार करणार अध्यक्ष महोदय दोन फक्त मुद्दे राहिले संप, दोन मुद्दे राहिले शिक्षणाचे अध्यक्ष महोदय दोन मुद्दे अध्यक्ष महोदय दोन मिनिट अध्यक्ष महोदय दोन मुद्दे शेवटचा एक मिनिट दोन बोला बोला दोन मुद्दे दोन मुद्दे बोला बोला अध्यक्ष पुण्यामध्ये पुण्यामध्ये आमची एक बहीण जेव्हा त्याच्या मुलीला अंगणवाडीमध्ये घेऊन जाते त्या पोषण आहारामध्ये आळ्या आणि उंदिऱ्याची विष्ठा निघते तर आपल्याला आहे ना उद्या बोलू दा ना संख्या जास्त आहे ना एक दा, दा, दा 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 मिनिट संपला तुमचा अध्यक्ष महोदय थोडं समजून घ्या अध्यक्ष महोदय समजून घ्या या, अंगणवाडीच्या पोषण आहारामध्ये अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आळ्या निघतात मग आता त्या आईची अपेक्षा असते सरकारकडनं जे पोषण आहार येतो त्याच्यामध्ये कुठेही काही चुकीचं निघू नये आणि आपल्या मुलीचा नाही तर मुलाचं आरोग्य हे चांगलं असावं त्या महिलेला खऱ्या अर्थाने आपल्याला आनंदी करण्याची जरूरत आहे अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर बहुतांश सामान्य कुटुंबातले जे मुलं आणि मुली हे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात तिथे टॉयलेट नाहीत खोल्या नाहीत तिथे ही डिजिटल शाळा नाहीत अध्यक्ष महोदय कम्प्युटर नाही तर मग बजेटमध्ये या गोष्टीकडे सुद्धा कुठेतरी अध्यक्ष महोदय लक्ष देण्याची जरूरत आहे अध्यक्ष महोदय काल गणवेशेचा मुद्दा घेतला आता तिथं बोलत असताना मी म्हणत होतो पॉलियस्कर हे मुलांसाठी चांगलं नाही अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री साहेब स्वतः कॉटनचे कपडे घालतात मग मला त्यांना विचारायचं की अध्यक्ष मोदय झाले ना शिक्षणाचा मुद्दा चालू महोदय बोलू द्या ते स्वतः अध्यक्ष कॉटनचे कपडे घालतात आम्ही म्हणत होतो कॉटन थोडस महाग आहे आता हे पॉलिएस्टर आणि हे कॉटन कॉटन हे थोडस महाग आहे त्याच्यात ते काय म्हणले एकदम ए वन क्वालिटीचे आम्ही आधीपासून म्हणतोय की ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही काम दिले ते महाराष्ट्रातला कॉटन कॉटन सोडा पॉलिएस्टर आहे जर त्या माणसाचं जर फॅक्टरी महाराष्ट्रात असली असती तर आपल्या या शेतकऱ्याकडे कॉटन घेऊन कॉटनचे कपडे जर मुलांना मिळाले असते त्याचा फायदा झाला असता अध्यक्ष महोदय सगळं कापड हे गुजरातमधून त्या ठिकाणी आणलं गेलं आणि इथं आम्हाला म्हणतात काय तुम्ही कपडे घाला तुम्हाला युनिफॉर्म आम्हाला युनिफॉर्म शिवाय त्याचा काही फरक पडत नाही पण आमचं म्हणणं आहे सामान्य कुटुंबातल्या मुला मुलींना खऱ्या अर्थाने कॉटनचे चांगल्या क्वालिटीचे कपडे द्यायला आपल्याला काय होतं अध्यक्ष महोदय सगळ्याच गोष्टी गोष्टीमध्ये आपण जर राजकारण अध्यक्ष महोदय करणार असू ते हे कितपत योग्य शेतकऱ्याचा मुद्दा अध्यक्ष मोदय महत्व

अध्यक्ष महोदय सोयाबीनचा रेट किती कांद्याचा रेट किती कांद्याचं एक उदाहरण आपल्याला घेतो आपण एका बाजूला शेतकऱ्याला पाच हजार रुपये दिले वर्षाला सहा हजार रुपये दिले बारा हजार रुपये दिले म्हणून आपण खूप खूप खुश होतो अध्यक्ष महोदय कांद्याला दहा टन एका एकराला आपण उत्पादन करतो जेव्हा एक्सपोर्ट केला जातो अचानक थांबवलं जातं दहा रुपयावर जेव्हा रेट पडतो तेव्हा दीड लाखाचं नुकसान तिथं होतं आपण बारा हजार दिला म्हणून खुश होतो पण त्या शेतकऱ्याला बारा हजार नको त्याला त्या ठिकाणी दीड लाख रुपये अध्यक्ष महोदय पाहिजे एक रुपयाची एक लाख रुपयाची खरेदी केली तर अठरा टक्के जीएसटी भरावा लागतो आमची एवढीच अपेक्षा आहे की जे केंद्रामध्ये असणारे मोठे भाऊ आहेत जे निर्णय घेतात एक्सपोर्ट करायचा का इम्पोर्ट करायचा महाराष्ट्रामध्ये असणारे आमचे जे छोटे तीन भाऊ आहेत त्यांनी कुठेतरी शेतकऱ्याची व्यथा त्या ठिकाणी मांडायला पाहिजे होती बाबा नो एक्सपोर्ट थांबू नका आमचा शेतकरी अडचणी देणार आहे सोयाबीन असू नये कुठलाही शेतकरी पण अध्यक्ष मोदय हो या गोष्टी होताना दिसत नाही दुष्काळाच्या बाबतीत निधी जो मिळाला पाहिजे तो अजूनपर्यंत अध्यक्ष मोदय बारा जिल्ह्याला मिळाला नाही तर ह्या सगळ्या गोष्टीकडे बघावं लागेल आणि आनंदी खऱ्या अर्थाने सामान्य लोकांना करायला अध्यक्ष मोदय बोलू न कन्क्लूड करते बघा शेवटचं कागद हे बघा सोडला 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 अध्यक्ष महोदय शेतकऱ्याला आता खत मिळत नाही खत महाग झालेली आहेत तर त्या अनुषंगाने सरकारने कुठे विचार करण्याची जरूरत अध्यक्ष महोदय माझं एवढंच म्हणणं आहे शेवटचं कन्क्लूड दोन तीन मिनिट अध्यक्ष महोदय शेवटचं घेतो अध्यक्ष महोदय आपल्या ज्या बहिणी ज्या अंगणवाडी सेविका आहेत ज्या मदतनीस आहेत ज्या आशाताई आहेत ज्या आरोग्य विभागामध्ये काम करतात नेहमी नेहमी इथं येऊन ते आपल्या एक नाथाकडे येतात आणि म्हणतात अपेक्षा असते की माझा हा प्रॉब्लेम सुटला बाहेर तो प्रॉब्लेम सुटला पाहिजे पण त्यांच्या बैठकावर बैठका होतात दर अधिवेशनामध्ये ते येतात पण त्यांच्या अडचणी अध्यक्ष मोदय हो तिथं सुटल्या जात नाही त्यामुळे सीएचओ आणि यांच्या सुद्धा विषय त्यांना सुद्धा आनंदी आपल्याला करण्याची अध्यक्ष मोदय हो जरूर आहे आणि त्याच्याच बरोबर आमचं एवढंच म्हणणं आहे की सरकार हे असू का ते असू आपल्या मूलभूत व्यवस्था काय खरंच काय लोकांना पाहिजे पंधराशे अध्यक्ष रुपये लोकांना नकोय त्यांना फक्त जे काही उत्पादन होतं त्याला भाव मिळावा जे शहरामध्ये राहतात त्यांच्या अडचणी सुटाव्यात आणि त्यांचं हे वाढलं पाहिजे एवढंच आमचं